चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेत विरोधकांवर गुलाबराव पाटील यांची फटकेबाजी. माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्याही देखील घेतला समाचार. चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीत शिंदेची शिवसेना व काँग्रेससोबत निवडणूक लढत आहे. या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रचारसभा घेतली. राज्याचे अनेक मुख्यमंत्री मी पाहिले, परंतु एकनाथराव शिंदे साहेबांसारखे संवेदनशील मुख्यमंत्री मी कधी पाहिला नाही. नगर परिषदेमध्ये गेल्या वेळेला ज्यांना सत्ता दिली त्यांनी शहराचा कुठलाच विकास केला नाही व आता पक्ष बदलून पुन्हा सत्तेत येऊ पाहत आहे. भारतीय जनता पक्ष व अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षसोबत लढत आहे. आम्हाला गद्दार म्हणणारे अरुणभाई गुजराती यांनी शरद पवार यांचे साथ सोडून पक्ष बदलवला. या वयात पक्ष बदलून काय करायचं होतं? आम्ही सत्ता आणण्यासाठी केलं, तुम्ही कशासाठी? भाजपसोबत आम्ही युती संदर्भाची प्रस्ताव दिला होता, परंतु त्यांनी स्वीकारला नसल्याने शिवसेना स्वबळावर निवडणूक लढवत आहोत.
शिक्षण मंत्र्याला फोन करतो आणि उद्यापासून मुलींना मोफत शिक्षण दिलं गेलं पाहिजे असा GR काढायला लावतो.
इतके वर्ष चोपडा तालुक्याचे प्रतिनिधित्व केलं, नगरपालिका त्यांच्याकडे होते. कधी विकास शहराचा झालेला दिसला नाही.
मला वाटतं देशामध्ये असा संवेदनशील मुख्यमंत्री मी आयुष्यात पाहिला नाही.
गिरीशभाऊ काही दिवसापूर्वी येऊन सांगून गेले, मी चोपड्याचा साला आहे.
मी 25 वर्षापासून आमदार आहे, 10 वर्षापासून मंत्री आहे,
आमदार गुलाबराव पाटील यांनी सांगितले की मी तुमच्या आधी चोपड्याचा साला आहे, तुम्ही एक बहीण दिली आहे, मी चोपड्यात 3 बहिणी दिल्या आहेत.
बरेच मुख्यमंत्री मी पण पाहिले.
नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले सर्व उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन गुलाबराव पाटील यांनी उपस्थित मतदारांना केले.
सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं चांगली कामं केली, वाईट कामे केली असं मी कधीच म्हणणार नाही. सगळ्यांनी चांगलीच कामं केली.
बाईट राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील.
मग त्याच्यापेक्षा एखादा डोंगराला जोरात विळखा घालून पावसानं धसवलंय, ईर्ष्यावाडीचं प्रकरण आहे. रात्री 2 वाजता मुख्यमंत्री त्या डोंगरावर चढतो, असा कधी मुख्यमंत्री नाही पाहिला मी. काश्मीरमध्ये हल्ला होतो आणि तिथं स्वतः माणूस 5 विमानं पाठवतो, स्वतः जातो. तिथला जो मुसलमान मेला त्या मुसलमानाचं घर पडल्यानंतर तो मेल्यानंतर त्याच्या घराला जाऊन 5 लाख रुपयाची मदत करतो, असा मुख्यमंत्री मी महाराष्ट्रात कधी पाहिलेला नाही. आणि आता ते आमच्यावर टीका करतात. आमच्यावर काय टीका करतात?